नमस्कार दोस्तांनो, इतका भयंकर उन्हाळा पडला आहे, बोलायचं काम नाही. आज सोलापूर जिल्ह्याचं तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढचं तापमान आहे. बघा, पूर्वी एवढं तापमान वाढत होतं का? आता तापमान का वाढत आहे? खरं तर माणसानं विचार करण्याची गरज आहे. जर वेळीच आपण विचार नाही केला तर याचे गंभीर परिणाम येणाऱ्या काळात भोगावे लागणार. आज आपण बघतोय, रस्ते करण्यासाठी, रस्त्याची रुंदीकरण करण्यासाठी, उद्योगधंद्यासाठी, अन्य कारणानं पर्यावरणाची हानी होत आहे. आणि या पर्यावरणाची हानी झाल्यामुळं हे जे तापमान वाढत आहे, हे भयानक तापमान वाढत आहे. कारण का माणसाच्या शरीराचं तापमान सदोतीस डिग्री सेल्सिअस असतं आणि त्याच्यापेक्षा जास्त तापमान वाढलं तर खरंच आजारी पडण्याची शक्यता जादा, ताप येण्याची शक्यता जादा, म्हणजे सगळ्या बाजूनं मानवाला घेरले गेले. विज्ञानानं किती जरी प्रगती केलेली असली तरीसुद्धा तुम्हाला एक सांगतो की मानव स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड हाणतोय, कारण झाडाचं प्रमाण कमी झालं आहे. झाडं भरपूर लावली पाहिजेत, कारण का हवेत ओझोनचा थर, ऑक्सिजनचा थर कमी होत चालला आहे. झाडं जर भरपूर लावली तर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी होईल, ऑक्सिजनचं प्रमाण वाढेल आणि पर्यायानं सगळी सजीव सृष्टी व्यवस्थित राहील. पण काय करणार, झाडं लावण्यासाठी कोण प्रयत्न करतं आहे का? बरं, शासन झाडं लावण्यासाठी प्रयत्न करतं, पण ते टिकवण्याची जबाबदारी कोणाची? दुष्काळ पडतोय महाभयानक. मग दुष्काळ पडल्यानंतर त्या झाडाला जर पाणी नाही घातलं तर झाडं जगू शकत नाही. झाडं किती लावली याला अजिबात महत्त्व नाही, झाडं किती जगवली याला महत्त्व आहे. खरंच दोस्तांनो, आपल्या घराभोवतणी झाडं लावा. आम्ही सुद्धा घराच्या भोवतणी आता शेतामध्ये भरपूर झाडं लावण्याचा संकल्प केला आहे की ह्या वर्षी घराच्या भोवतणी नुसती झाडं लावायची नाहीत, तर झाडं लावलेली ह्यातली शंभर टक्के झाडं जगवायची आहेत. घराच्या भोवतणी सगळा परिसर हिरवागार झाला पाहिजे.
सगळा ऑक्सिजन आपल्याला आला पाहिजे. मग लहान लेकरं, वृद्ध माणसं आजारी पडणार नाही. ऑक्सिजनचा ऑक्सिजन मिळत नाही कुठं मित्रांनो. दवाखान्यात आपण ऑक्सिजन लावतो, तोच ऑक्सिजन आपल्याला इथं हिरव्यागार झाडाखाली मिळतो. म्हणजे विचार करा, झाडाचं महत्त्व किती आहे. पण आपण हे सगळं विसरतो. प्रगती करत असताना पर्यावरणाला हानी झाली नाही पाहिजे, प्रदूषण झालं नाही पाहिजे. आज आपण बघतोय शहरं भरभराटीला आली, उद्योगधंदे वाढलेले, लोकसंख्या वाढलेली आणि त्या प्रमाणात जंगल नष्ट होत आहे. दोस्तानो, जिकडं बघल तिकडं आपलं शेत दिसतंय. शेतावर बांध वरून असतो, तरी त्या बांधाने झाडं मुबलक लावा. भलं पाणी कमी असलं तरी चालेल, मग कमी पावसावर कमी पाण्यावर येणारी झाडं घ्यायची. जास्त पाऊस पडत असेल तर जास्त पाणी खपणारी झाडं लावायची, पण झाडं लावली पाहिजे. झाडाशिवाय माणसाचं जगणं मुश्किल आहे. आपण बघतोय पाणी पाणी झाडं हे महत्त्वाच्या वस्तू आहे, गरजेचे आहे. आणि दिवसेंदिवस आपल्या जमिनीतली पातळीसुद्धा कमी व्हायला लागली, भूजल पातळी कमी व्हायला लागली. अनियमित पडणारा पाऊस. झाडं जर भरपूर लावली तर टप्प्याटप्प्याने पाऊस पडतो. झाडं जर तोडली तर उष्णता वाढतील आणि उष्णता वाढली की अवकाळी पाऊस जास्त येतो. त्या पावसापेक्षा चक्रीवादळ जास्त तयार होतं आणि कमी वेळेत जास्त पाऊस पडतो आणि हा पाऊस शेतीला हानिकारक आहे. तर दोस्तांनो, तुम्ही आपल्या शेतामध्ये किमान दोन दोन झाडं लावा आणि ती शंभर टक्के वाचवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त, कार्यक्रमानिमित्त वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. जसं आपण रक्तदान करतो तसं वृक्ष लागवड करा आणि ते झाडं टिकवण्याचा प्रयत्न करा आणि आपला देश सगळ्या जगाच्या पाठीवर झाडांच्या बाबतीत, पर्यावरणाच्या बाबतीत एक नंबर झाला पाहिजे, हे स्वप्न आपण उराशी बाळगूया.